एकात्मिक बाल विकास प्रकल्पांतर्गत दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग केंद्रातील अंगणवाडी क्रमांक सहा भोवती मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या इमारतीमध्येच लहान मुले ज्ञानाचे धडे घेऊन आरोग्यासाठी असणारा पोषण आहार घेताना दिसत आहेत. याकडे लोकप्रतिनिधी व संबंधित खात्याचे दुर्लक्ष होत आहे. वळसंगमध्ये देवी देवतांच्या मंदिराची सुधारणा झाली असली तरी ज्ञान मंदिराची मात्र दुरावस्था पाहावयास मिळत आहे. ज्ञान मंदिराकडे दुर्लक्ष हे नवीन पिढीचे भवितव्य अंधारमय होण्यास भाग पाडत आहे. गेल्या काही दिवसांपासून अंगणवाडीत येणारा पोषण आहार हा निकृष्ट दर्जाचा असून तो शिजत नसल्याच्या तक्रारी पालक वर्गातून होत आहेत. याकडे स्थानिक आणि संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे हम करे सो कायदा ही प्रवृत्ती बळावली आहे. यावर कुणाचाही धाक राहिलेला नाही. यावरून शासनाचे बाल शिक्षण क्षेत्रातील दुर्लक्ष प्रकर्षाने जाणवत आहे. अशीच परिस्थिती इतर अंगणवाड्यांमध्ये असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. अंगणवाडी हे केंद्र बालमनावर संस्कार आणि आरोग्य यांच्यावर देखरेख करण्यासाठी निर्माण केले असले तरी आहार शिजवण्यात वेळ घालवून संस्कार नावाची चीज बालकावर केल्याचे जाणवत नाही. त्यामुळे पालक वर्गातून नाराजीचा सूर आहे. अंगणवाडी इमारतीच्या भिंतीस तडे गेले असून प्लास्टर सुद्धा निघाले आहे. अंगणवाडीच्या अवतीभोवती डुकरांचा मुक्त वावर आणि घाणीचे साम्राज्य व दुर्गंधी असल्यामुळे अशा वातावरणात विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शासनाने दिलेला आहार, विद्यार्थ्यांची उपस्थिती, वापरण्यात आलेला आहार, शिल्लक राहिलेला आहार याचा ताळमेळ आणि पडताळणी होते का, याबाबत पालकांच्या मनात शंका निर्माण होत आहे. लोकप्रतिनिधींनी तात्काळ याविषयी लक्ष देऊन सदरचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.